संगमनेर तालुक्यातील पिंपळे येथे रविवार दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता महाराष्ट्राचे नेते, माजी मंत्री, लोकनेते बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या शुभहस्ते विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला आहे. या निमित्तानं सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांच्याकडून लोकनेते बाळासाहेब थोरातांसह उपस्थित सर्व मान्यवरांचा सन्मान सत्कार करण्यात आला. या निमित्तानं परिसराचं नेतृत्व आर्किटेक्ट BR चकोर यांचा अभिचिंतन सोहळा देखील दिमाखात संपन्न झाला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे हे होते. याप्रसंगी विचारमंचावर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन शिवनाथ कोटकर, व्हाईस चेअरमन भाऊरावदादा चकोर, पिंपळेगावच्या सरपंच मीनाताई अण्णासाहेब डोणे, डॉक्टर दत्तात्रय गडाख, वकील त्र्यंबक गडाख, ज्ञानेश्वर सांगळे, अनिल गुके, सुभाष सांगळे, राजेंद्र कहांडळ, ज्ञानेश्वर कडनर, भाऊसाहेब कडनर, संदीप चकोर, विठ्ठल गायकवाड, सुनील गायकवाड, वंदना शेरमाळे, राजू कुटे, देवराम गोळवे, ज्ञानेश्वर कांडेकर, संदीप कांडेकर, लक्ष्मण डोंगरे, गंगाधर जायभाये, रमेश सानप, कचरू फड, दिनकर चत्तर, बुवाजी बाबा पुणेकर, बबन बाबा सांगळे आदींसह मान्यवर व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ व सर्व सदस्य, पिंपळे ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पिंपळे ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माजी सरपंच अण्णासाहेब डोणे, सोसायटीचे चेअरमन शिवनाथ कोटकर, व्हाईस चेअरमन भाऊरावदादा चकोर, सचिव भारतदादा आरोटे, रमेश चकोर, अण्णासाहेब डोणे, सुखदेव कोटकर, प्रकाश चकोर, निवृत्ती चकोर, भाऊसाहेब झाडगे, साधना चकोर, शिवाजी आंधळे, भाऊसाहेब कोटकर, राजेंद्र भोजने, ठकुबाई चकोर, क्लार्क दिलीप चकोर यांनी विशेष परिश्रम घेतले आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक प्राध्यापक विजय अण्णासाहेब डोणे यांनी केले, तर अध्यक्षीय सूचना माजी सरपंच नामदेव माधव कोटकर यांनी केली, तर अनुमोदन रमेश मुरलीधर चकोर यांनी दिले आहे. तर कार्यक्रमाचे आभार माजी सरपंच नामदेव माधव कोटकर यांनी मानले आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन आदरणीय माधवरावजी कानोडे साहेब यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आमच्या गावचे माजी सरपंच नामदेव कोटकर यांनी जी सूचना मांडली, त्या सूचनेला सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं अनुमोदन देतो.
गाव शिव पांढरं वावर काळी माती यांची नाळ न तोडणाऱ्या असंख्य मायबाप पोशिंद्या हातांना माझा मानाचा प्रणाम. असे म्हणतात, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत तोलायचं नसतं. असे म्हणतात, आपल्या माणसांना शब्दांच्या तराजूत तोलायचं नसतं आणि जिथं थोरात साहेब तिथं फार बोलायचं नसतं. परंतु थोरात साहेबांचे व्यक्तिमत्व इतके बहुआयामी आहे की त्यांच्याबद्दल बोलण्याचा मोह मला आवरत नाही. आपण असे म्हणतो, सध्याचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. सध्याचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. एकीकडे भाऊ पक्षांतर, निष्ठा, प्रतिष्ठा आणि विचारांची ऐसी तैसी होती, तर दुसरीकडे सालबाजीने मतपेट्यांच्या जुगारांचा डाव जिंकून सत्तेलाही पायाची दासी बनवून राजकर्त्यांचा उन्मत्तपणा अशा रेमाकात वावरते. परंतु या साध्या साऱ्याच गदारोळात तमाम महाराष्ट्राची सुजाण जनता मात्र अभिमानाने सांगते, काही हो काही हो, विकासाचा वेग आम्ही थोरात साहेबांमध्येच पाहतो आणि आमचा विठ्ठल संगमनेर तालुक्यात राहतो.
संसदेच्या गदारोळात, संसदेच्या गदारोळात, पुरस्काराच्या वादात, जातीवादाच्या कुशीत, सणासुदीच्या राशीत अडकलेले राजकारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत जाऊन भिडले. पायामध्ये पाय अडकवले गेले, बांधावरती बांध दडपवले गेले. एसी मध्ये बसून एसी एसी म्हणणाऱ्या राजकीय नेत्यांना कळत नव्हत्या शेतकरी बापाच्या जखमा, पद, प्रतिष्ठा. त्या काळात माननीय थोरात साहेबांनी संपूर्ण परिस्थिती समजून घेऊन शेतकऱ्यांना योग्य त्या मदतीचे आदेश सर्व अधिकाऱ्यांना दिले. शेतकऱ्यांना अच्छे नाही परंतु सच्चे दिन आणून देण्याचं काम माननीय बाळासाहेब थोरात साहेब यांनी केले. म्हणून वाऱ्याचा वेग ओळखू येतो, वाऱ्याचा वेग ओळखू येतो, कारण जो तो ते इथं अट्टल आहे. साहेब, सत्तेचे गजर किती होऊ द्या, सत्तेचे गरज किती होऊ द्या, तुम्हीच आमचे विठ्ठल आहे, तुम्हीच आमचे विठ्ठल आहे. मला असे वाटते की आपला माणूस आपल्यासाठी, कामाचा माणूस जनतेसाठी या ध्येयाने तुम्ही साऱ्या जनतेने माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेबांवर जो विश्वास ठेवला आणि तो विश्वास वाकचौरे साहेबांनी सार्थ करून दाखवत आहे, असे सन्माननीय खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. आणि आज ज्यांचा जन्मदिवस आहे असे सर्वांचे मार्गदर्शक, सर्वांच्या सुखदुःखात उभे राहणारे, अनेक मंदिरांचे प्लॅन विना मोबदला देणारे श्री BR Chakor साहेब, हॉस्पिटल, पोलीस स्टेशन, बँक, तहसील कार्यालय या ठिकाणी अडीअडचणी सर्वसामान्य नागरिकांना आजही सहकार्य करणारे, जनसेवेची निस्वार्थपणाची सर्वसामान्यांना केलेल्या मदतीची पावती म्हणजे BR चकोर साहेब. यांना उदंड आयुष्य लाभो ही पांडुरंग चरणी प्रार्थना करतो व माझे लांबलेले प्रास्ताविक थांबवतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट कानोडे साहेब, लोकार्पण सोहळा ज्यांच्या हस्ते पार पडला ते माननीय श्री थोरात साहेब व व्यासपीठावर बसलेले सर्व आदरणीय मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व सभासद बंधू आणि भगिनी. पिंपळे विविध कार्यकारी सेवा सोसायटी लिमिटेड या संस्थेची स्थापना 15/2/1960 साली झाली. त्यावेळेपासून तर आजपर्यंत जे जे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ यांच्या सर्वांच्या अथक परिश्रमातून व प्रेरणेतून संस्थेची वाटचाल उंच शिखरावर पोहोचली आहे व संस्थेची भव्य दिव्य अशी इमारत साकार झाली आहे. यासाठी खंबीर साथ व मार्गदर्शन श्री BR चकोर साहेब, त्याचबरोबर या भव्य दिव्य इमारतीचे काम हाती कमीत कमी वेळात काम पूर्णत्वास नेणारे बांधकाम कॉन्ट्रॅक्टर मान्य श्री सचिन करंजेकर यांचे आभार मानतो व संस्थेचा अल्पसा परिचय देतो. ही संस्था 15/2/1960 साली स्थापन झाली. या संस्थेचे एकूण सभासद आज 770 आहे. संस्थेचे एकूण कर्जदार सभासद 330 आहे. संस्थेचे भाग भांडवल 63,07,091 रुपये आहे. संस्थेचे एकूण निधी 36,89,488 आहे. संस्थेची एकूण गुंतवणूक 38,40,740 आहे.
संस्था एकूण कर्ज वाटप 4,26,21,883. बँक देणे कर्ज 3,93,55,611 आहे. मेंबर येणे कर्ज 4,14,73,616 आहे. संस्थेची एकूण मालमत्ता 34,13,478 आहे. संस्थेचा एकूण नफा 10,53,597 झाला आहे आणि संस्था डिव्हिडंड वाटप 10% केली. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि माझे भाषण.
आणि व्यासपीठासमोर बसलेले सर्व मान्यवर, सर्वांना माझा प्रणाम. खरं तर सहकार सहकार विना सहकार नाही उद्धार हे वाक्य जेव्हा आपण संगमनेर तालुक्याकडे बघतो तर ते सार्थ ठरतं. संगमनेर तालुक्याच्या आसपासचे तालुके तुम्ही बघा की काय हालत आहे आणि आपलं संगमनेर किती विकसित झालं आहे. आता हे सहकारामुळेच एवढे लोक इथे जे जमा झालेत, काय आहे की काय सहकार, हा अवघी म्हणजे तुकाराम, संत तुकाराम महाराजच म्हटलेले आहे नाही का, की ज्यावेळेस आपण सर्व एकत्र येतो त्यावेळेसच कुठेतरी आपली प्रगती होणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. सहकार महर्षी, स्वातंत्र्य सैनिक, सहकार महर्षी श्री भाऊसाहेब संतोजी थोरात यांनी जी सहकाराची जी तत्व रुजवलेली आहेत की काटकसर, त्याच्यानंतर आर्थिक जे आपलं सामर्थ्य आहे त्याची प्रत्येकाला जाणीव करून देणे, सगळ्यांना एकत्र आणणे, आर्थिक शिस्त लावणे, यातनं जे सहकार फुललेला आहे, सहकाराच्या अनेक संस्था आपण बघतो, त्यातनं जे शेतकरी असतील, औद्योगिक जे विकास आपला झालेला आहे तो आपल्याला लक्षात येतो. ज्यावेळेस आपण म्हणतो की अरे हां मी सगळं करू शकतो, एखादा म्हणतो की मला कोणाची काही गरज नाही, मी सगळं करू शकतो, पण निश्चितच माणूस हा समाजशील प्राणी आहे.
योगायोग म्हणा किंवा ठरवून केलेला योग म्हणा, परंतु आज एक आनंदाची गोष्ट पिंपळे गावामध्ये आहे, ती म्हणजे सोसायटीची नूतन वास्तू. सोसायटीच्या स्थापनेची तारीख खरं म्हणजे नेहमी ती तारीख दिसते याच्यावर, परंतु बारकाईने कोणी त्याचा हिशोब करत नाही. मी मग येताना तारीख पाहिली आणि साल बघितलं आणि असं लक्षात आलं की 65 वर्ष या सोसायटीला झाले आहेत. 1960 साली तिचं स्थापना झाली आहे आणि तिची आज एक अद्ययावत इमारत आपण येऊ घातलेल्या युगाप्रमाणे तिचं उभारणी केलेली आहे. आणि ही इमारत उभी करताना आपल्याला कुठल्याही प्रकारचं कर्ज घ्यावं लागलं नाही.
म्हणून इथून मागं ज्यांनी काम केलं त्यांचंही ऋणनिर्देश या निमित्ताने करणं गरजेचं आहे आणि आत्ताच्याही संचालक मंडळाचं ऋणनिर्देश करणं गरजेचं आहे. अशा कार्यक्रमाला मी ज्या वेळेला साहेबांना निमंत्रण द्यायला गेलो तेव्हा साहेब म्हटले की लोक परिसरातून सगळे आले पाहिजे, उदाहरण त्यांना दिसलं पाहिजे की असं याप्रमाणे झालं पाहिजे. आणि या कार्यक्रमाला मग साहेब हजर राहिले. मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो. त्यामुळे खासदार साहेब सुद्धा हजर राहिले. खासदार साहेबांना मी मागे त्या दिवशी कल्पना दिली होती. आपला योगायोग असा आहे की खासदार साहेबांचा एक सोलापूरला कार्यक्रम होता, पण तो कार्यक्रम पण कॅन्सल झाला. म्हणजे सोसायटीचं नशीब बघा किती भारी आहे. त्याचप्रमाणे माधवराव कानडे जे सोसायटीशी निगडीत आहेत, त्यांनी आल्या आल्या मला काय प्रश्न काढला, किती कर्ज काढलं? म्हणलो कर्ज नाही साहेब. त्यांना एकदम आनंद झाला. म्हणजे सहकारामध्ये काळजी घेणारी माणसं ही अशी असतात. ते येतात, बघतात की बा तुम्ही लई उड्या मारायला लागले, मग तुम्ही कर्ज काढून उड्या मारताय काय, असं त्यांनी परत आल्या आल्या टोचलं. आणि ते टोचणंही त्यामध्ये मला बरं वाटलं. त्याचप्रमाणे आपल्या सहकर्मशी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र, माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत पण माझे मित्र आहेत ते. आम्ही नेहमी हे करत असतो, एकमेकाला टॉन्टिंगही करतो आणि हास्य विनोदही करतो. असे घुले साहेब पण आहेत. त्याचप्रमाणे मी
ज्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आणि सोसायटीच्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे राज्यातील ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, या लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब आणि ज्यांचं आता तुम्ही भाषण ऐकत होतात, ते भाषण होतं आभाराचं, ते भाषण होतं मागण्यांचं, ते भाषण होतं विकास कामांचं, ते भाषण होतं की आपण काय चूक केली. या सर्व गोष्टी त्यांनी एका भाषणामध्ये तुम्हाला प्रश्न सुद्धा विचारले, काय काम केलं ते सुद्धा सांगितलं. या गावचा ओढा त्या गावपर्यंत, या गावचं पाणी त्या गावपर्यंत, याचं पाणी तिथं, म्हणजे कुठलंही स्वतःच काही काम नसताना फक्त या भागाचा विकास झाला पाहिजे, हा भाग पुन्हा पाण्याखाली जास्तीत जास्त पाणी इथं आलं पाहिजे आणि हा शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे अशी भावना घेऊन आजही या एवढं वय झालेलं असताना सुद्धा साहेब आज जन्मदिवसाच्या निमित्तानं सोसायटीला 65 वर्ष झाले आणि BR चकोर साहेबाला सुद्धा आज 65 वर्ष झाले. त्याबद्दल आपण सर्वांनी, त्यांनी सांगितलं की मी विविध बँकांचा व्हॅल्युअर आहे, विविध कारखान्यांचा व्हॅल्युअर आहे. या ठिकाणी अनेक संस्थांच्या बिल्डिंग सुद्धा साहेबांच्या संकल्पनेतून उभा टाकतात. राज्यातील अनेक आमदारांच्या शिक्षण संस्थेमध्ये चकोर साहेबांचं गायडन्स घेतले जातं, मग तो कोपरगाव असेल, येवला असेल, अशा अनेक ठिकाणी BR चकोर हे जे तुमच्या गावचं ब्रँड आहे, हा ब्रँड महाराष्ट्रामध्ये चालतो. आणि BR चकोर एवढं नाव जेव्हा आम्ही सांगतो, नाशिकमध्ये असेल, मनमाडमध्ये असेल, निफाडमध्ये असेल, सिन्नरमध्ये असेल, शेजारच्या समशेरपूरमध्ये असेल, भंडारदऱ्यामध्ये असेल, या संगमनेर तालुक्यामध्ये असेल, या भागातले जेवढे काही लोक मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये असतात त्यातला एकही माणूस असा नाही की ज्यांना BR चकोर हे नाव माहित नाही. कारण स्वतःच्या कल्पकतेतून ज्या काळामध्ये लोक शिक्षण घ्यायला धजावत नव्हती त्या काळामध्ये आर्किटेक्ट मध्ये इंजिनिअरिंग करणारे तुमच्या गावचे सुपुत्र असणारे BR चकोर साहेब हे मुळात आर्किटेक्ट आहेत. त्यानंतर त्यांच्या पत्नी ज्यांचं थोरात साहेबांनी इथं नाव घ्यायला सांगितलं ते आदरणीय मीराताई या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सभापती झाल्या. पण या ठिकाणी सभापती म्हणून काम असेल, एक आर्किटेक्ट म्हणून काम असेल, एक गावचा सुपुत्र म्हणून या गावचं देणं असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय हिरारीने पुढे होऊन सहभागी होणारे आदरणीय BR चकोर साहेब यांचा आज जन्मदिवस आहे. आणि या जन्मदिवसाच्या निमित्ताने मला या ठिकाणी जयेश भाऊनी, संदीप भाऊनी सांगितलं, या गावातील 50 एक जणांना मी ओळखतो, ते मला ओळखतात आणि या सर्वांनी मला सांगितलं की चकोर साहेबांचा वाढदिवस आहे, पण आमच्या खांद्याला खांदा लावून मुंबईमध्ये कुठला कार्यक्रम असो चकोर साहेब खास त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. तर आमचं सुद्धा कर्तव्य आहे की जेव्हा त्यांचा जन्मदिवसाचा कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाला आम्ही आलं पाहिजे. त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितल्याप्रमाणे साहेब टाटा हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाही, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यावेळेस या ठिकाणी चकोर साहेबांना मी सांगतो की माहूरचा पेशंट आहे आणि माहूरच्या पेशंटला टाटा हॉस्पिटलला ऍडमिट करायचे. त्यावेळेस चकोर साहेबांनी जयश्री ताईला कॉन्टॅक्ट केला आणि एका मिनिटामध्ये माहूरच्या पेशंटला टाटा हॉस्पिटलला बेड मिळाला.
आणि चकोर साहेबांचा योगायोगानं या ठिकाणी साजरा होत असलेला वाढदिवस या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय बाळासाहेब थोरात, आपल्या जिल्ह्यात आणि पिंपळे गावातील या सहकारी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित सर्व सभासद, कार्यकर्ते, परिसरातील सर्वच साहेबांवर प्रेम करणारी सर्वच क्षेत्रातील सर्व मान्यवर मंडळी, बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे चकोर साहेबांनी अतिशय सविस्तरपणानं या ठिकाणी भाषण केलेलं आहे. मी सहकारात काम करतो, ग्रामपंचायतीला कधी अर्ज सुद्धा केला नाही. अगदी सुरुवातीपासून 35-40 वर्षाचा प्रवास माझाही सहकारामध्ये झालेला आहे. आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी खूप प्रेम, नंतरच्या काळात नामदार साहेबांनी सुद्धा खूप प्रेम केलं आणि खूप संधी जीवनामध्ये मला मिळाली.
या पट्ट्यातील, हिंगोण पट्ट्यातील अनेक गावची मंडळी समोर बसलेली आहे.
खरं म्हणजे अत्यंत सुंदर इमारत पाहिल्यानंतर कोणालाही त्या इमारतीबद्दल आकर्षण वाटेल. फक्त 36 लाखात व्याज चकोर साहेबांनी बांधली. मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो. सोसायटीचे चेअरमन यांचं मी पण अभिनंदन करतो, पण सर्व जे सभासद त्यांचं पण अभिनंदन करतो की गेली 11 वर्ष 100% कर्ज वसुली आपल्या गावाची होते आहे. हे फार आनंदाचं आणि भाग्याचं लक्षण आहे. कुठे 1% कमी होणार काही 99 नाही ठरवलं, 100% 11 वर्ष कर्ज वसुली होते 100%. ही फार जे सहकारामधली फार आनंददायक गोष्ट आहे. म्हणजे आपल्या गावामध्ये आणि मी पाहिलं सर, ओव्हरलुक केलं की 10,53,000चा नफा आहे. एवढ्या छोट्याशा गावात एका सोसायटीचा नफा 10,53,000, कर्ज वाटप देखील काही कोटीमध्ये आहे. मी सहज ओव्हरलुक केली काल तर. आणि म्हणून गावचा कारभार कसा चालवावा हे खरं तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. परवा मी इकडे पारेवाडी इकडे देखील आपण परवा उद्घाटन केली, तिथे देखील सोसायटीचं लोकार्पण होतं. तिथल्या देखील तिथल्या सरपंचाने, तिथल्या कार्यकारी मंडळांचे.
त्याला बऱ्याच वर्षांनी कार्यक्रम होतोय, सुंदर कार्यक्रम होतोय. आतापर्यंत थोडा अनुभव असा आहे की पिंपळ्याला कार्यक्रम असला का पाऊस येतो. तुम्हाला जुन्या जुन्या लोकांना आठवलं सहसा ते. हा? आणि आज मी ज्यावेळेस निघालो कारखान्यातून तेव्हा पाऊस सुरू झाला होता. मी फोन करून विचारला, अरे पाऊस बिऊस झाला काय सुरू? हा अनुभव परत 2-3 वेळेस आणि आपण मग मंदिरात जाऊन कार्यक्रम केलेले आहेत. आज अत्यंत सुंदर कार्यक्रम येतोय, अत्यंत सुंदर वास्तू विकास सोसायटीची उभी राहिली आहे. 65 वर्षानंतरची ती उभी राहिलेली वास्तू आहे. नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीने आहे. कामं मला चांगलं दिसलं. माझी नजर थोडी बसलेली बांधकामावर, <laughs> मला कळतं. मी बोललोच नाही तर समजायचं काहीतरी गडबड आहे. बोललो ना चांगली याचा अर्थ चांगली आहे. <laughs> परंतु अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही वास्तू निर्मिती केली. आणि कसं बसायला शेवटी चेअरमन आहे, व्हाईस चेअरमन आहे, एकत्र येतात, सभासद येतात, बसलं पाहिजे. आणि तुम्ही अर्थव्यवस्था सुद्धा सोसायटीची खूप चांगली सांभाळलेली. आता माधवरावांनी सर्टिफिकेट दिलं, बाकी बोलायचं काय कारण आहे? माधवराव <laughs> जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन आहेत.
आणि त्यांचा त्या विषयातला अभ्यास आहे. आपण पाहतो की खूप चांगल्या पद्धतीनं 100% वसुली देणारं अशा प्रकारचे सोसायटी तुम्ही कायम एक चांगली परंपरा ठेवलेली ही सोसायटी आहे. आणि म्हणून आजचा या निमित्तानं अभिनंदन ज्या पद्धतीनं आताचा चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा BR चकोर यांचं आपण करतोय, त्या पद्धतीनं आतापर्यंतच्या वाटचालीमध्ये जे जे चेअरमन, व्हाईस चेअरमन झाले, संचालक झाले, सचिव झाले, हे सगळ्यांचं योगदान असतं. कोणती गोष्ट एकदम घडत नाहीये, त्याचा पाया असतो, पायातले दगड राहून जातात दिसायचे, परंतु ते असं या सगळ्यांनी तुम्ही सभासद या सगळ्यांचं अभिनंदन करावं. इतका सुंदर वास्तू आपण केलेली आहे, कार्यक्रम सुंदर केलेला आहे. BR चकोर यांचा वाढदिवस आपण करतोय, 65वा वाढदिवस त्यांचा आहे. योगायोग खूप चांगले जुळून आलेले आहेत. वाढदिवस आहे, सोसायटीच्या वास्तूचं उद्घाटन आहे, तिला 65 वर्ष झाले, BR चकोर यांनाही 65 वर्ष झालेत. तुम्ही सगळे एवढे जमलेले आहेत, म्हणजे दूरवरून धनराज गुट्टे तर कुठून बीडवरून आले, ते बीड लातूरवरून आले, लातूरवरून आले, पण बीड लातूर ते सगळे तिकडचे, त्यांना भाषणाची कला आहे, ते उपजते तिकडे. आम्ही सुद्धा एखादा मुंडे धरतो बरं का, कुठं साहेब मुंडे धरलेला आहे. असं ना, हे म्हणजे ते निवडणूक चालू असताना ते इथं आले, ते लक्षात घ्या. परत बिहारचे प्रभारी ते. तर ह्या सगळ्या सगळ्या याच्यातून BR चकोर यांचं वैशिष्ट्य आहे. चकोर साहेब आपण म्हणत असतो त्यांना, बीचा BRचा बी काय विचारलं तर कोणाला सांगते? <laughs> परंतु BR चकोर चकोर साहेब आपण सगळेजण म्हणतो आणि एक लाडकं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांशी मिसळलेलं, एकरूप झालेलं अशा प्रकारचं त्यांचं आहे. शिक्षण शेवटी शेतकरी माणसं आहे आपण, शेतकरी कुटुंबातलं शिक्षण त्या त्या काळामध्ये, आता 60 साली म्हणजे ते त्यावेळेस हायस्कूल कुठं केलंय, निमोनलाच केलं असेल, निमोनला केलं हायस्कूल, नंतर इंजिनिअरिंग कॉलेज. आणि तुम्हाला खरं सांगतो का ते ME structural आहे बरं का. स्ट्रक्चरल याच्यामध्ये इतकं अवघड असतं की तुम्ही आर्किटेक्ट काही प्लॅन करेल, असा करा, तशी बांधा इमारत, अशी बांधा, पण ती इमारत उभी कशी राहणार हे ठरवायचं ठरलं तर स्ट्रक्चरल इंजिनियर असताना इतकं त्या ज्या काळात ते स्ट्रक्चरल ME engineer झाले त्यावेळची परिस्थिती अशी होती की ते शॉर्टेज होतं. आपल्या कुठलाही याला पुन्हा मुंबई कुठेतरी जाऊन ते स्ट्रक्चरल इंजिनियर त्या फरला गाठावं लागायचं, त्याच्याकडून ते प्लॅन तयार करावा लागायचा. अशा वेळेस ते होते. आणि त्यांना गमतीनं मी म्हणत असतो का ते पुण्या मुंबईत थांबले असते तर काय कुठच्या कुठं झाले गेली असती गंमत. पण त्यांनी आपल्या इथं काम करण्याचं ठरवलं, मातीत काम करण्याचं ठरवलं. आर्किटेक्टच्या याच्यामध्ये इतकी विद्वत्ता व्यवस्थित पद्धतीनं. आता जेवढे मंदिरं होत आहेत ना, बरोबर महाराज बाबा, त्यांचं त्या उपजत एक कला आहे आणि तेव्हा त्यांचं शांतिगिरी महाराजांच्या बरोबर एक जिव्हाळ्याचं नातं त्या संपूर्ण संप्रदायाबरोबर त्यांचं आहे. त्यांच्या सगळ्या मंदिरांना त्यांचं BR चकोर यांचं मार्गदर्शन आहे. एवढंच नाही तर बुवाजी बाबाचं बाबरचं तिकडच्या मंदिराचं सुद्धा डिझाईन खूप छोट्या जागेत सुंदर कसं बसवायचं हा मोठा प्रश्न होता, त्यांनी ते बसवलेलं आपल्याला दिसतंय. आणि या सगळं सगळं आहे. आणि एवढंच नाही तर खरं म्हणजे अनेक इमारती कसले फीन कसलं काय आनंद याच्यात एक एक वास्तू आपल्या म्हणण्याप्रमाणे उभी राहिली. हे काही कमी नसतं बरं का, लक्षात ठेवा. ती कायमची होत असती, पिढ्यानपिढ्याची होत असते. ती वास्तू आपल्या म्हणण्यानं आपला आपण आर्किटेक्ट याचा खूप आनंद असतो. आणि इथं उदाहरण माधवरावांनी दिलं का ते खरं आहे की जो साखर कारखान्याची इमारत ती आता झालेली आहे ती मुद्दाम तुम्ही जाऊन पाहिली पाहिजे. कसं असतं की आपला साखर कारखाना सुद्धा आता म्हणजे 58 गणित हंगाम आपण करतोय इतक्या वर्ष, आणि त्याच्या अगोदरची इमारत होती अकाउंट ऑफिसची, ती मातीत आणि विटातच होती. कोट्यावधी रुपये ते दिले आपण शेतकऱ्यांना देत होतो. पत्रे दरवर्षी बदलायचो व खरून गळायचे. 10 भाऊसाहेबांची इच्छा होती, माधवराव त्याकरता म्हणते का अरे बरं वर्ष आलं ना का ते इमारत करून टाका बरं एक चांगली. आणि जसं तुम्ही बरं वर्ष आलं का चांगला बंगला, आता सगळे बंगलेच कार्यक्रम झाले सगळ्या बंगल्यांची. याचे भाव ही अपेक्षा साहजिकपणे होते. त्याची जबाबदारी BR चकोर साहेबांवर दिली. तुम्हाला सांगतो अत्यंत सुंदर, म्हणजे तुम्ही हवा तिथली उजेड काय निसर्गाचा सगळं, तुम्ही लाईट नाही लावली तरी ऑफिस चालू शकतो. तुम्हाला सांगतो हवा एवढी मोकळी का पंखा लावायची गरज नाही, अशा पद्धतीने सगळंच नियोजनच इतकं सुंदर पद्धतीने केलं आहे. इतका सुटसुटीतपणा त्यामध्ये आहे. आणि आमचे सुभाष सांगडे होते बांधकामाला, अशी जोडी तुमचीच लावली ती तळेगाव भागाचीच. पण अत्यंत चांगलं काम हे झालेलं आहे. म्हणजे आता तो आमचा राजवर्धन जो आहे मुलगा माझा, तो कोलंबिया विद्यापीठामध्ये आर्किटेक्टची मास्टर डिग्री घेतलेली त्यांनी. आणि त्याचा अभ्यास त्यातला जरा वेगळा आहे, आपल्या आर्किटेक्टपेक्षा तो जरा <laughs> वेगळ्या लाईनवरचा आर्किटेक्ट आहे. त्याला फिरून पाहिली आणि ताजवर आल्यावर मी त्याला गाडीत बसलो, म्हणलं तुला काय वाटलं रे? म्हणजे छान झाली बरं का, एकदम सुंदर झालं, म्हणजे आर्किटेक्ट चांगलं, काम चांगलं, म्हणजे त्याला जे नजर आली जगातल्या इमारती पाहणार गडी तो. <laughs> तेव्हा हे.